बाकीची सगळी कामं आवरलेली आहेत आणि आता मी करत आहे पोटपूजा. शेवग्याची भाजी, भाकर आणि <laughs> सोबत ताक घेतलेला आहे. तर जेवण झालेलं आहे आणि शेरू बाहेरून आला आणि इथं बसतो रांगोळीवरती, म्हणजे जसं गेट बंद आहे तर रांगोळीवरती बसतो, <laughs> दुसरीकडे कुठं जागा भेटत नाही. ती रांगोळी ना पूर्ण पुसून टाकलेली आहे. म्हणजे शेरूची रांगोळीसोबत पक्की दुश्मनी आहे, रांगोळीच राहू देत नाही. मी दारात रांगोळी काढणं पण आजकाल बंद केलेले फक्त शेरूमुळे. तर जेवण वगैरे झालं आणि आता आलेली आहे मी वरती आणि मला तुरी उन्हाला टाकायची आहे. तर पातळ दोन कपडे मी अंतरलेले, जसं साडीचा असो धोत्राचा असो, एकदम पातळ कपडा अंतरायचा आहे, कारण आजकाल ऊन पण तितकं व्यवस्थित नाही. म्हणजे आता उन्हाळा आहे पण उन्हाळा वाटतच नाही आहे. जसा शिमगा झाला तेव्हापासनं वातावरण चेंज झालेलं आहे, असं वाटतं की पाऊस कधी येईल. एकदम थंड अशी हवा असते आणि ऊन पण तितकं कडक नाही आहे. तरी पण आता जितकं ऊन आहे तितक्या उन्हाला हे तुरी वाळल्या जातील, कारण धुल्यापासून मी उन्हाला टाकलेलं नाही आहे. दोन झालेलं आहे दहा बारा दिवस, म्हणजे पंधरा दिवस तरी आपल्याला ठेवायचं आहे, तेव्हा डाळ परफेक्ट बनते. तरी पण आता तितकं टाईम नाही आहे. आता काठी बसले म्हणजे आता गुढीपाडवा आहे आणि त्यानंतर काठी बसते, काठीवरती डाळ वगैरे करत नाहीत. म्हणून मी विचार केला की या दोन दिवसामध्ये ह्या तुरीची डाळ बनवायची. तर आज आणि उद्या दोन दिवस मी उन्हाळाच ठेवणार आहे, म्हणजे आता खाली वगैरे नेणार नाही. ऊन पण तितकं कडक नाही, बघू शकता तुम्ही, अंदाज लावू शकता. दुपारची वेळ पण ऊन तितकं नाही आहे. तर तुरी मी पातळ अशा पसरवलेल्या आहेत, म्हणजे लवकर हे वाळल्या जातील. आणि तसं तर दोन तीन वेळा तरी हात द्यायचा आहे, म्हणजे तुरी खालीवरी होतात आणि व्यवस्थित ते वाळले जातात. शिमग्याच्या अगोदर खूप छान ऊन होतं तेव्हा मी पापडं बनवल्या, कुरड्या बनवल्या, छान झालेल्या होत्या आणि हरभऱ्याची डाळ पण तेव्हाच बनलेली आहे. म्हणजे फक्त एका दिवसामध्ये हरभरे व्यवस्थित वाळले आणि डाळ बनवलेली होती. पण तुरीचं तसं नाही, तुरी छान कडक वाळल्या पाहिजे, एक दोन दिवस तरी आपल्याला उन्हाला ते घालायचं आहे. तर तुरी पसरवून मी आलेली आहे आणि आता इकडे मी कलिंगड खायला घेतलेलं आहे. म्हणजे जसं आता उन्हाळा आहे, गरमी आहे, ऊन तितकं कडक नाही पण गरमी खूप आहे यामध्ये. तर गार गार कलिंगड किंवा खरबूज हे फ्रूट आणून ठेवलेले आहे. तर मी इकडं कलिंगड खायला घेतलेलं आहे आणि या कलिंगडमध्ये खूप सारे बिया आहेत. मला वाटते कवळा आहे त्यामुळे खूप सारे बिया आहेत त्यामध्ये. तर अगोदर मी सगळ्या बिया वेगळ्या करत आहे आणि कलिंगड चिरून घेते, म्हणजे साल वेगळी करून घेते आणि मग कलिंगड खायला घेणार आहे. आणि थोडीफार भाजी पण मला निवडून ठेवायची आहे, म्हणजे भाजी आवरायच्या शेंगा आणलेल्या होत्या, दोन तीन दिवस झाले तसंच मी फ्रीजमध्ये ठेवलेल्या आहेत त्या, ते पण मला निवडून ठेवायचं म्हणजे रात्री भाजी बनवण्यासाठी. आणि बेसन पण संपलेलं आहे, तर थोडीशी चणा डाळ उन्हाला टाकते आणि मग दळायला देणार आहे. आणि निवडायचं पण आहे, त्यामध्ये एक दोन हरभरे आहेत, तर निवडून उन्हाला टाकते. तर जास्त नाही, आता जास्तीची डाळ आहे वेचायची पण होत नाही आहे, कारण दिवसभरात हीच कुठली तरी एक्स्ट्राची कामं काढते आणि त्यामध्येच वेळ जात आहे. तिकडं कलिंगड मी सगळं चिरून घेतलेलं आहे, म्हणजे साल वेगळी केलेली आहे आणि खायला घेतलेलं आहे. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण कलिंगड खायला. कलिंगड खाऊन झालं आणि इकडे मी आता घेतलेले आहेत भाज्या वरण्याच्या शेंगा. यामध्ये ना थोड्याशा शेंगा खराब पण झालेल्या आहेत, म्हणजे दोन तीन दिवस मी ठेवून दिलेलं होतं फ्रीजमध्ये आणि मला वाटतं त्याला पाणी शिंपलेलं असेल.
म्हणजे आता गरमीचे दिवस आहे, ते ताजं राहण्यासाठी ना त्याला बागवान लोकं पाणी शिंपतात, म्हणजे कुठलीही भाजी असो. आणि ते कवरमध्ये ठेवलं ना खूप लवकर खराब होतं. तसं झालेले मी कवरमधनं बाहेर काढलेले आणि ठेवल्या ठेवल्या त्यामधल्या थोड्याशा शेंगा खराब झालेल्या आहेत. जितक्या चांगल्या आहेत तितक्या शेंगा मी इकडं चिरून घेत आहे. काही निब्बर पण आहेत, बिया पण त्यामध्ये म्हणजे अशी निब्बर झालेल्या आहेत, तर त्या शेंगा मी घेतलेल्या नाहीत. आणि तुम्ही म्हणसाल तर अशी एकटी एकटी का हसत आहे, तर इकडं फोन चालू आहे, म्हणजे अश्विनीचा फोन आलेला आहे. तिला बोलत बोलत माझी कामं होत आहेत. दिवसभर कुणाचं ना कुणाचं फोन चालूच असतं. तिकडे सगळ्या शेंगा चिरून झालेल्या आहेत, बघू शकता खूप सारं खराबच निघाले त्यामध्ये आणि थोड्याफार शेंगा त्यामध्ये मी चिरून घेतलेल्या आहेत. आणि बाबांचं पाणी पण संपलेलं होतं, तर पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आणि इकडे एक जे डब्बा काढलेला आहे ना मोठ्या आकाराचा, ते डब्बा मला रिकामा करून धुवून घ्यायचा आहे. म्हणजे यामध्ये मी लाल मिरची पावडर भरणार आहे. म्हणजे तीन चार दिवस झाले विचार करते की लाल मिरची पावडर भरायची आहे, पण ते काही भरणं होतच नाही. आज म्हणलं आज विचार करायचा आणि फक्त कामं करत जायची, कारण दररोज विचार करते पण ती कामं मी करत नाही आहे. तर हे डब्यात जे आहे ना खारुडे आहेत, गेल्या वर्षीचे आहेत त्या, तर थोड्याफार राहिले आहेत. तर मी काय केलं, ते खारुड्या सगळ्या काढून एका कवरमध्ये बांधलेल्या आहेत आणि हे डब्बा रिकामा करून घेतला, कारण जे बाकीचे डबे छोटे आहेत त्यामध्ये मिरची पावडर येणार नाही, कारण जास्त प्रमाणात वाटून आणलेले आहे. तर हा डब्बा मोठ्या साईजचा आहे म्हणून मी हाच रिकामा करून घेतलेला आहे. आणि खारुड्या सगळ्या मी म्हणजे बाजरीच्या खारुड्या आहेत, जसं पाऊस वगैरे पण लागलं ना त्या वेळेमध्ये खारुड्या आणि शेंगदाणे खाण्यासाठी खूप छान लागतात, म्हणून थोडंसं जास्त प्रमाणात मी बनवलेले होते. तर खारुड्या वगैरे मी काढल्या, एका कवरमध्ये डब्बा रिकामा करून घेतला. तोपर्यंत त्या पाण्याला पण उकळी आलेली आहे, म्हणजे यामध्ये काहीतरी आयुर्वेदिक काड्या टाकलेल्या आहेत, म्हणजे मला माहिती नाही कशाच्या असतात, ते बाबा टाकून पित असतात ते पाणी. तर ते पाणी म्हणजे ते काड्या टाकून हे पाणी उकळून घेतलं आणि हॉलमध्ये नेऊन ठेवलं गार होण्यासाठी. तर आता डब्बाही धुवून घेऊया. तर या डब्यामध्ये मी म्हणजे थोडंसं चिकटपणा आलेला आहे, खूप दिवस झाले याला धुवलेलं नाही, यामध्ये मी खारुड्या भरून ठेवलेल्या होत्या. तर यामध्ये थोडंसं मी लिक्विड टाकले जे भांड्याचं आहे आणि छान क्लीन करून घेतलेलं आहे. आणि थोडा वेळ उन्हाला ठेवते, म्हणजे पूर्ण पाणी हडकलं जाईल याचं, मग याच्यामध्ये मिरची पावडर भरून घेणार आहे. आणखीन एक डब्बा रिकामा करून घ्यावाच लागेल मला. मला वाटतं या डब्यामध्येही ते मिरची पावडर येणार नाही, कारण चार ते पाच किलो मिरच्या वाटलेल्या आहेत. तर इकडे शिरूला बघू शकता निवांत झोपलेला. शेरूचं बरं आहे, बिंदास झोपतो. जेव्हा भूक लागली तेव्हा भाकर चपाती काय ते खायचं आणि निवांत लोळी घ्यायची. तर इकडे शेरू लोळी घेत आहे. तर डब्बा मी उन्हाला आणून ठेवलेला आहे. कपडे पण हडकले ते पण मला काढायचे. तर आता आलेली आहे मी इकडच्या रूममध्ये आणि इकडे जे टोपले वगैरे ठेवलेले आहेत, म्हणजे डाळ आहे थोडी थोडी यामध्ये, तर ते एकामध्ये काढून एक टोपलं रिकामं करून घेते आणि यामध्येच ती लाल मिरची पावडर मी काढून घेते. कारण कसं झालं ना, एक एक किलो लवंगी मिरच्या आणलेल्या होत्या आणि ते मिरची पावडर इतकं तिखट झालेलं आहे, जसं भाजी टाकेन खूप झणझणीत अशी भाजी होत आहे. तर ते मिरची पावडर या मिरची पावडरमध्ये मिक्स करायचे आहे. म्हणजे आता पाच किलो ही मिरच्या आहेत जे नॉर्मल असतात आणि एक किलो लवंगी आहे, तर ती दोन्ही मिरची पावडर मी मिक्स करणार आहे. कारण ते अगोदरच वाटण केलेलं होतं, पण त्याची भाजी बनवली तर इतकी झणझणीत होत आहे ना, त्यामुळे मी विचार केला की यामध्ये मिक्स करायचं. म्हणून मी काय केलं, इकडे मोठं टोपलं घेतलेलं आहे, त्या टोपल्यामध्ये हे सगळं मिरची पावडर जे आहे ना ते काढलेलं आहे. म्हणजे कवरमधनं मी बाहेर काढले, खूप खाट येतो याचा, त्यामुळे फक्त मी ते सोडलेलं आहे. यामध्ये मी मिक्स करणार आहे, मगच डब्यात भरणार आहे. जोपर्यंत की मी तामझाम करेन तोपर्यंत डब्बा पण वाळेल. आणि बघू शकता या रूममध्ये किती पसारा आहे. जेही एक्स्ट्राचं असतं किंवा मला काम करायला म्हणजे काही पेंडिंग काम आहे, जसं डाळ वेचणं किंवा काही डब्यात भरून ठेवणं आहे, ते सगळं इकडच्या रूममध्ये मी ठेवत असते. म्हणून हे रूम जेव्हाच्या तेव्हा भरूनच असतं. जेव्हा मी खाली करते परत एक दोन दिवसामध्ये परत भरतं, कारण एक्स्ट्राचं सगळं मी तिकडंच नेऊन ठेवते. ती कामं आवरतच होते तोपर्यंत यांचे काका आलेले आहेत. तर काका आल्यानंतर अगोदर मी त्यांना लिंबू पाणी बनवून दिलेलं आहे, म्हणजे चहा वगैरे घेत नाहीत. आणि बाबांचं आणि काकाचं बोलणं चालू आहे तोपर्यंत मी लागलेली माझ्या कामामध्ये. तर इकडे हे मिरची पावडर या डब्यामध्ये मी भरून ठेवत आहे, पण पूर्णपणे आलेली नव्हती. आणखीन एक डबा मी घ्यावाच लागला मला. आणि कलिंगड पण मी इकडे आणून ठेवले, म्हणजे चार पाच कलिंगड आणलेले होते. तर किचनमध्ये स्पेस कमी आहे, त्यामुळे कलिंगड वगैरे खूप स्पेस धरतात तिथं, म्हणून मी इकडच्या रूममध्येच ठेवलेली आहे. आणि जी पातेलं आहे पातेल्यामध्ये पिशवी वगैरे दिसत आहे ना, एका पिशवीमध्ये खारुडे आहे, एका पिशवीमध्ये कुरडे आहेत, एका पिशवीमध्ये थोडेसे पापड आहेत, ते पण मला डब्यात भरायचे आहेत. वेगवेगळे आहेत त्यामुळे ना त्यासाठी डबे जे आहेत ना मोठे मोठे आहेत, छोटे डबे रिकामे करून त्यामध्ये मला भरून ठेवायचं आहे. तर हे पण कामं आहेत. परत तिकडं तिकडं झालेलंच आहे पसारा, जे एक्स्ट्राचं आहे ते इकडं आणून ठेवते मी, त्यामुळे खूप सारा पसारा इकडं वाटत आहे. तर असं अगोदर ही मिरची पावडर मी भरून घेते. हे पण काम खूप दिवस झालं पेंडिंग आहे. जसं मिरची पावडर ही वाटून आणून काहीतरी दहा बारा दिवस झालेला आहे, तेव्हापासून आज मुहूर्त लागलेला आहे मिरची पावडर भरण्यासाठी. कारण खूप सारी कामं होऊन जातात. कधी कधी असं होतं ना, काम समोर दिसतं पण करायचं मन होत नाही, तसं पण होतं. आणि त्यामध्येच हे काम माझं पेंडिंग राहिलेलं आहे. तर आज फायनली मी मिरची पावडर भरलेली आहे, बघू शकता एक डब्बा भरलेला आहे, दुसरा पण भरलेला आहे. तर अगोदर हे डबे मी ठेवून देते इकडे किचनमध्ये मी आणलेले आहेत वरच्या साईडला, म्हणजे दररोज काही मोठा डबा लागणार नाही, जे छोटा आहे ते मी खाली ठेवलेला आहे आणि एक डबा मी वरती ठेवला. आणि आता मी वरती आलेले आहे, आणखीन एक वेळा तुरीला हात देते. आणि ही जी चिंच आहे ना गावाकडनं आलेली आहे, ही चिंच मी इकडं उन्हाला टाकलेली आहे आणि याला एक टिकूर घेऊन बडवायचं आहे. यावरती जे खापरं दिसत आहे ते पूर्ण निवळून जातात आणि चिंच जी आहे ना ते वेगळी करायची आहे. परत त्याला फोडायचं असं, त्यामध्ये पण चिंचेच्या बिया म्हणजे चिंचुके निघतात, ते पण काढायचं आहे. पण अगोदर मी ह्याच्यावरचे जे टरफल आहेत तेच काढून घेणार आहे. तर इकडे एक मी टिकूर घेतलेला आहे आणि यानं मी बडवत आहे. तर इकडे बघू शकता पूर्ण ह्याचे जे खापरं आहेत ना पूर्णपणे निघून जात आहेत. आणि ही सगळी कामं खाली करत बसे ना खूप कचरा आणि धूळ होते तिथं, म्हणून वरतीच घेऊन आलेली आहे. तर इकडे बघू शकता सगळे याचे जे खापरं आहेत सगळे निघून गेलेले आहेत. आणि आता चिंच चिंच मी वेचून घेत आहे. म्हणजे आज भरपूर वेळ मी वरतीच होते, कारण मिरची पावडर वगैरे भरली आणि जी बाकीची कामं आहेत मी थोडीफार केली आणि थोडीफार ठेवलेली आहे आणि वरती आले, कारण ही कामं पण खूप इम्पॉर्टंट होते. कारण चिंच वरती ठेवली आणि पाऊस आला की मग पूर्ण याची वाट लागते, तर म्हणून ही चिंचेचं काम अगोदर करून घेते. आणि तुरी तर आहेतच, त्याला एक दोन वेळा हात दिलं आणि ते एक दोन दिवस वरतीच ठेवणार आहे. म्हणजे छान कडक वाळली की मगच डाळ बनवता येते, कारण हरभऱ्याची डाळ आपण झटपट बनवतो पण तुरीची डाळीची तसं नसतं. घाई गडबड अजिबात करायची नाही. धुवून पंधरा दिवस ठेवायचं, मग दोन तीन दिवस उन्हाला टाकायचं, कडक वाळल्यानंतरच डाळ बनवायची. एकदम परफेक्ट डाळ बनते, जसं आपण मार्केटहून आणतो ना तशाच पद्धतीनं.
तर इकडे हे चिंच जे आहे ना पूर्ण याचे खापरे मी काढलेले आहेत, बघू शकता. चिंच छान स्वच्छ झाले, घेऊन आलेली खाली आणि एका कवरमध्ये मी भरून ठेवत आहे. आणि जेव्हा मला वेळ भेटला त्यावेळी मी फोडून घेणार आहे. म्हणजे चिंचुके वेगळे केले तरच ही चिंच व्यवस्थित राहते, नाही तरी लगेच यामध्ये किडे वगैरे होतात. तर ही उन्हाळी कामं अशीच असतात, निवांत निवांत होत असतात. तर इकडे चिंच मी भरून ठेवली, आता बघूया कधी मुहूर्त लागेल फोडण्यासाठी. कवर पण फाटलेला आहे. आता टायमिंग सांगेन तर इव्हनिंगचे सहा वाजलेले आहेत आणि आणखीन असं वाटतं की दुपार आहे, ऊन तितकं आहे. म्हणजे सहा वाजल्यासारखं वाटतं ते अगोदर सहा वाजताच अंधार पडायचा, पण आता छान ऊन आहे आणखीन. आणि माझा अवतार थोडासा असा झालेला आहे कारण मी आज दिवसभर वरतीच होते. तुरी उन्हाला घातले, चिंच जे आहेत ना वरचे खापरं असतात त्यावरती, म्हणजे गावाकडनं ती चिंच आलेली आहे, तर त्याचे जे वरचे खापरे आहेत ते पण फोडले मी. ती चिंच घेऊन आली, परत आणखीन फोडून त्याचे चिचुके वेगळे करायचे आहेत. परत आज काका आले होते यांचे, तर काका बाबा यांचं जेवण वगैरे झालं, थोडा वेळ त्यांच्याशी बोलत बसले. म्हणजे आज दिवसभर हीच कामं होती. परत लाल मिरची पावडर भरून ठेवली. ही सगळी कामं दिवसभरात आवरली. आता इथून पुढची कामं म्हणजे पूर्ण घरात झाडू मारणं, फ्रेश होणं, परत मग देवाला दिवा लावणं, रात्रीचा स्वयंपाक करणं. कालचा दिवस असा गेला, हा दुसरा दिवस आहे. मॉर्निंगची सगळी कामं आवरलेली आहेत, अंगणाची साफसफाई झालेली आहे, रांगोळी काढून झालेली आहे. पण शिरो रांगोळी जास्त वेळ ठेवत नाही, पण छोटीशी काढलेली आहे आणि हलकंसं कलर भरलेला आहे. चिमण्याची चिव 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 सुरू आहे. आणि इकडे बघू शकता झाडं किती फ्रेश दिसत आहेत ना कुंड्यातले. आणि इकडे काकांचं आणि बाबांचं बोलणं चालू आहे, चर्चा चालू आहे त्यांची. Hello, good morning. यावेळी टायमिंग मॉर्निंगचे सात वाजलेले आहे. आजचा वार गुरुवार आहे, तारीख आहे सत्तावीस मार्च. सगळी मॉर्निंगची कामं आवरलेली आहेत आणि दिनेश आणखीन झोपले, आणखी दिनेशची झोप झालेली नाही आणि स्वयंपाक होत आहे. आज गुरुवार, पूजेला थोडासा वेळ जास्त लागेल, तर निवांत पूजा करणारे. अगोदर किचनची कामं आवरून घेते. तर वरण बनलेलं आहे, भात बनलेला आहे आणि इकडं बाबांसाठी सप्पक वरण काढलेलं आहे, याला पण तडका द्यायचा आहे. आणि तुरी काल उन्हाला टाकले, पण बघू शकता वातावरण कसं झालेलं आहे खिडकीतनं, ऊन अजिबात नाही. सात वाजले तरी पण ऊन नाही आहे. तर आता मी विचार करत होते की पाडव्यापर्यंत डाळ करायची, कारण गुढीपाडव्यानंतर काठी बसते आणि डाळ करायची नसते, पण ते तुरी आणखीन वाळलेल्या नाही आहेत. तर बघूया, झाल्या म्हणजे <laughs> व्यवस्थित झाल्या डाळी योग्य तर करणार नाही, तर परत पोत्यात भरून ठेवणार आहे. पंधरा दिवस झाल्यानंतरच ती डाळ बनवायची आहे. तर चला फुलं घेऊन येते, थोडीफार फुलं घेऊन आलेली आहे आणि इकडे जे स्वास्तिकची फुलं आहेत ते आणायचे आहेत. तर बघू शकता इथं आहेत. आणि काका आलेले आहेत, काका बाबा बाहेर त्यांची चर्चा चालू आहे. तर पटकन स्वयंपाक करते, जेवण करून काका पण जाणार आहेत. आणि वरण पण इकडं उकळलेलं आहे, गॅस बंद केला आणि सपक करून बनवते. आणि हा पसारा आवरते आहे. अगोदर खूप पसारा झालेला आहे, जसं भाजी बनते वरण बनते ना पसारा खूप होतो. अगोदर हा पसारा आवरते आणि मगच देव. तिकडे काका शेरूला बोलत आहेत, म्हणजे शेरू निवांत झोपून राहतो, कुठं जाणं नाही येणं नाही. जसं भाकर खातो चपाती खातो आणि निवांत लोळी काढत असतो, तेच बघत आहेत काका. तर झालेलं आहे शेरूला बोलून, चिमण्यांनाही तांदूळ टाकले आणि आता बाबांना आणि काकाला अगोदर जेवायला वाटते. म्हणजे थोड्या वेळात काका जायला निघणार आहेत, कालच आलेले आहेत, काल एक दिवस इथंच होते, आज जाणार आहेत. तर इकडं अगोदर सगळ्यांना जेवायला वाढते आणि देवपूजा झालेली आहे. म्हणजे गुरुवारी पूजेला थोडासा वेळ जास्त लागतो. तर स्वयंपाक मी लवकर केलेला आहे कारण काका जाणार होते. <laughs> वरण भात तर मॉर्निंगला लवकर बनतं, दिनेश कॉलेजला गेलेला आहे. त्यानंतर संग संग बाकीचाही स्वयंपाक बनवला आणि इकडे जेवायला वाढलेला आहे.
तर सपक वरण आहे, म्हणजे बाबा आजकाल म्हणजे तिखट खातच नाही आहे, त्यामुळे सपक वरण बाबांसाठी बनवलेलं आहे. इकडं काकाला पण सपक वरण, तिखट वरण, भाजी, भाकर, गरमागरम भात आणि ताक पण मी बनवलेलं आहे. बाबा काही ताक पित नाहीत, फक्त काकांसाठीच दिलेलं आहे इकडं. तर हीच आहे आजची मॉर्निंगची जेवण थाळी. आता अगोदर कपडे मशीनला लावते आणि वरती जाऊन एक वेळा तुरीला हात देऊन येते. म्हणजे काल मी तुरी उन्हाला टाकलेल्या होत्या, आणखीन मी खाली आणलेले नाहीत. आज एक दिवस उन्हाला राहतील, मग उद्या मी ते खाली आणून डाळ करणार आहे, कारण दोन दिवस बाकी आहेत आता. तर आत्ताच काका गेलेले आहेत, कपडे पण मशीनला लावली, म्हणजे थोडीफार कामं आवरलेली आहेत, आणखीन खूप सारी आहेत, म्हणजे आपली दिवसभराची कामं असतातच असतात. तर ते निवांत निवांत आवरते. चिमण्याची चिव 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 सुरू सुरूच आहे. तांदूळ टाकलेले त्यांना, तरी पण मॉर्निंगला त्यांची चिव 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 सुरूच असते. तर मशीनचा आवाज येत आहे. तर भांडे आहेत थोडेसे किचनमध्ये, तेही क्लीन करून घेते. आणि ही आहे आजची देवपूजा. म्हणजे आज थोडंसं लवकरच मी देवपूजा केलेली आहे. आणि फुलं बघू शकता खूप लवकर ते सुकत आहेत, म्हणजे गरमी खूप आहे ना, तर किचनवरती खूप पसारा झालेली आहे यावेळी, ते बघू शकता. म्हणजे काकांचं बाबांचं जेवण झालेलं आहे आणि लाडू पण मी काकाला बांधून दिले, त्यामुळे डब्बा खालीच आहे, ते पण काढून ठेवायचं आहे. थोडीफार भांडी खाली आहेत, थोडीफार वरती आहेत. तसं तर गुरुवारी किचनमध्ये तितकं तामझाम नसतं, तरी पण काका आलेले होते, स्वयंपाक झालेले मॉर्निंगला लवकर त्यांचं जेवण पण झालेले, ते आत्ता गेलेले आहेत. तर आता ही कामं आवरते आणि परत मग संध्याकाळचं जे रुटीन आहे ते खूपच धावपळीचं असतं, म्हणजे प्रसाद करणं, स्वयंपाक करणं, यांना आवरून देणं खूप सारं असतं. तर आता आलेले आहे मी वरती, बघू शकता ऊन आज बऱ्यापैकी आहे. आणि काल जी चिंच वगैरे मी इकडं फोडलेली होती ते पण मी तसंच ठेवलं, काही उडून इथं तुरीमध्ये पण आलेलं आहे, ते सगळं वेचून काढलं. आणि एक वेळा मी तुरीला हात दिलेली, बऱ्यापैकी गरम झालेली तुरी, म्हणजे छान कडक वाळलेले आहेत आज. काल तितकं ऊन नव्हतं, पण आज थोडंसं ऊन ठीक आहे, <laughs> म्हणजे छान तुरी वाळलेली आहेत. तर उद्या एक दिवस ठेवणार आहे आणि परवाच्या दिवशी डाळ करणार आहे. तर इकडे कपडे मशीनला लावलेले होते, तर धुवून झाले, तर आज थोडेसे जास्तच कपडे मी मशीनला लावलेले होते. आणि मशीनमध्ये एक असं ना कपडे सगळे ड्राय होऊन येतात, जास्त पाणी वगैरे राहत नाही यामध्ये, आणि सगळे कपडे गोल गोल एकात एक होऊन बसतात. तर सगळेच कपडे काढलेले आहेत आणि अगोदर मी उन्हाला टाकते. आणि जे कपडे नीळमध्ये घालायचे, म्हणजे व्हाईट कलरचे कपडे, बाबा व्हाईट कलरचेच कपडे घालतात, तर त्यांचे कपडे निळमध्ये घालायचे, ते पण निळमध्ये घालते आणि सगळे कपडे हाडकू घालते. तर झालेलं आहे कपड्यांचं काम. तर आता <laughs> बाकीच्या कामाला सुरुवात करूया. विचार करण्याची काही गरज नाही, कामं तर रेडी आहेत, फक्त करण्याची गरज आहे. आणि या कामामध्ये ना खरंच वेळ कुठं जातो अजिबात कळत नाही आहे. म्हणजे उन्हाळा आहेच तर वाटतच नाही आहे. एक्स्ट्राची कामं उन्हाळ्यातच असतात, पावसाळा हिवाळा ठीक आहे, उन्हाळ्यामध्ये खूप सारे एक्स्ट्राची कामं असतात. तर अगोदर करूया पोट. कलिंगड घेतलेलं आहे, म्हणजे तिकडच्या रूममध्येच कलिंगड मी नेऊन ठेवले आहेत, कारण किचनमध्ये स्पेस कमी आहे. तर कलिंगड घेऊन आलेले आहे आणि याच्या अगोदर मी साल वेगळी करते आणि याचे छोटे छोटे तुकडे करून घेते आणि मगच खायला घेणार. यांनाही फोन लावलेला होता, पण बघूया त्यांचं काम झालं तर येतात, नाही तरी मग त्यांना येणं होतं न होतं, कारण कामाचं काही नक्की नसतं. घरी यायला निघाले की ते काम येतं, मग त्यावेळेस मी फोन लावला तर फोनही उचलत नाही, कारण ते कामात बिझी असतात, त्यामुळे मी त्यांचं काही वेट करत नाही आहे. मी खाऊन घेते आणि बाकीची कामं जी आहेत ना त्याला मी सुरुवात करते. परत संध्याकाळी तरी धावपळ असणारच आहे, जसं प्रसाद बनवणं, परत स्वयंपाक वगैरे हे असणारच आहे. तिकडं कलिंगड घेतलेलं आहे, तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण गार गार असं कलिंगड खायला.
तर कलिंगड चिरून घेतलं आणि अगोदर दही मी डब्यामध्ये भरून ठेवते, म्हणजे आले तर खूप घाई गडबड करतात. तर इकडे दही थोडंसं आंबट झालेलं आहे, तर मी थोडीशी साय आणि दूध टाकलेले आणि यामध्ये मी दही टाकलेले आहे आणि दोन ते तीन चमचे साखर टाकून ठेवते, म्हणजे खूप छान लागतं हे. म्हणजे थोडंसं दही आंबट असलं तर त्यामध्ये साय किंवा दूध टाकायचं आणि साखर टाकून खायला ना खूप छान लागतं हे. तर इकडे थोडीशी साखर टाकलेली आहे. यांचा डब्बा रेडी झालेला आहे आणि आता मी घेतलेलं आहे इकडं कलिंगड खायला. टी व्ही पाहत पाहत मी कलिंगड एन्जॉय केलं. तर कलिंगड खायला घेतलेलं होतं, कलिंगड खाऊन झालं आणि यासाठी दही मी डब्यात टाकून ठेवलेले, पण आणखीन आलेले नाही, त्यांचा पत्ता नाही आहे. तर जसं त्यांची कामं आवडली तसं ते येतील. तर माझं झालेलं आहे पोटपूजा, आता मी निवांत बसलेले आहे. बाकीची कामं म्हणजे संध्याकाळी परत धावपळ चालू असणार आहे. एक वेळा वरती जाऊन तुरीला हात देऊन येते आणि मग बाकीच्या कामाला सुरुवात करते, कारण खूप सारी कामं आहेत, विचार करण्याची गरज नाही, फक्त करत राहा. कारण डाळ धूळ काल थोडीशी असलेली आहे, थोडीशी राहिलेली आहे, म्हणजे डाळ आहे अर्धा क्विंटलची, त्यामध्ये एक दोन हरभरे पडेत आणि ते वेचायला थोडासा वेळ जास्त लागणार आहे. जसा वेळ भेटत गेला तशी मी कामं आवरत आहे डाळी तुरीची, कारण ते वेचल्यानंतर उन्हाला टाकून परत डब्यात भरून ठेवायचं आहे. हे तर कामं आहेतच, तर असंही कामं चालत राहतील. तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करूनही नक्की सांगा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात. चला तर मग बाय बाय, टेक केअर सर्वांना. श्री स्वामी समर्थ. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.